जय जगदंब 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 जय जगदंब.
जय माता दी, जय जगदंबा. आज मला हा जो व्हिडिओ तयार करावा लागला हा याच्यासाठी की परवाच्या दिवशी जालना ह्या गावी जाणं झालं आणि त्या ठिकाणी एका ठिकाणी आम्ही चहा पाण्यासाठी थांबलेलो होतो. तिथे एका लहान मुलीने मला एक प्रश्न विचारला आणि तो प्रश्न असा होता की काका, खरोखर अंगामध्ये कोणाच्या येऊ शकतं का किंवा येतं का? आणि हा ह्या प्रश्नाचं उत्तर मी तिला त्या ठिकाणी दिलं. परंतु माझ्या मनामध्ये हा विचार आला की जसा प्रश्न त्या मुलीला पडला हाच प्रश्न तुमच्या आमच्यापैकी अनेकांना पडलेला असतो. कारण आपण बघतो असे काही जागृत ठिकाणं असतात, जसे की गाणगापूर आहे, नृसिंहवाडी आहे, तुळजापूर आहे, येरमाळा आहे. अशा काही ठिकाणी किंवा मुस्लिम धर्मामध्ये म्हटलं तर अनेक पीर फकीरांच्या दर्ग्यावरती अनेक व्यक्तींच्या अंगामध्ये संचार होतो. अशा व्यक्ती निरनिराळे आवाज काढायला लागतात, घुमायला लागतात. घुमणे याला आमच्या वऱ्हाडी भाषेमध्ये झुलणे हा शब्द आहे. म्हणजेच केस मोकळे करून त्या महिला अंगाचे आळोखे पिळोखे घालतात, निरनिराळे आवाज काढतात, मोठ्याने किंकाळ्या देतात, कर्कश आरोळ्या ठोकतात आणि अक्षरशः त्यांना बघण्यासाठी त्या ठिकाणी धूम उडते. तर नेमका हा संचार म्हणजे काय याविषयीचा उत्तर देण्याचा मी प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये करत आहे. संचार हा खरोखर होतो की नाही, तर याचं काही प्रमाणामध्ये उत्तर आहे होय. काही प्रमाणामध्ये संचार हा सत्यसुद्धा असतो, परंतु हा खरा संचार होण्याचा प्रकार ह्या कलियुगामध्ये आणि आज रोजी अगदी बोटावर मोजण्या एवढा आहे. मोठ्या सागरामध्ये जसा देवमासा क्वचितच सापडतो त्याप्रमाणे ह्या अंगात येण्याच्या बाजारामध्ये खरा संचार सापडणं मात्र क्वचितच. कारण हा संचार तुमच्या शुद्ध आचरणावरती, तपस्येवरती, साधनेवरती आणि त्या देवतेविषयी असणाऱ्या दृढ भक्तीवरती अवलंबून असतो. आणि हा प्रकार हल्ली कमी झालेला आहे. आज कुणालाही तपस्या नको आहे, जपतप नको आहे, ध्यानधारणा नको आहे, देवतेचं स्तवन स्तोत्र यांचं वाचन नको आहे. पटकन प्रसिद्धी मिळावी, पैसा मिळावा, आपल्याला कोणीतरी देवीचा अवतार समजावं किंवा देवाचा अवतार समजावं, कोणीतरी बाबाचा अवतार समजावं, ह्या मानसिकतेतून अंगात येण्याकडे लोकांचा कल दिसतो. काही अंशी हे कडू जरी वाटलं तरी हे सत्य आहे आणि हेच मी आपल्यासमोर मांडत आहे. अंगात येण्याचे प्रमुख तीन प्रकार पडतात, नीट लक्ष द्या. अंगात येण्याचे प्रमुख तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे शुद्ध स्वरूपाचं ढोंग.
पुन्हा रिपीट करतोय, शुद्ध स्वरूपाचं ढोंग. जे मी सांगितलं की कोणीतरी आपल्याकडे लक्ष द्यावं, कोणीतरी आपल्याला मान द्यावा, कोणीतरी आपल्या पाया पडावं, आपल्याला देवीचा अवतार किंवा देवाचा अवतार समजावं, यासाठी लोकांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि त्यापासून स्वतःचा आर्थिक आणि सामाजिक दर्जा वाढवण्यासाठी जे अंगात येण्याचं नाटक केलं जातं त्याला ढोंगाचं अंगात येणं असं म्हटलं जातं. दुसरा अंगात येण्याचा प्रकार आहे तो म्हणजे मानसिक आजार. हायपर कायनेटिक असेल किंवा ज्याला आपण सायको बिमारी म्हणतो आपल्या गावंढळ भाषेमध्ये, अशा काही व्यक्तींच्या ब्रेनमध्ये काही कमतरता आलेल्या असतात, मेंदूमध्ये रक्तपुरवठा होत नाही किंवा मानसिक ताण असतो, काही छळ झालेला असतो, अशा व्यक्तींच्या मनावरती त्याचा सखोल परिणाम होतो आणि व्यक्तींची दोन मनं असतात. एक म्हणजे बाह्य मन जे सर्वांना दिसतं आणि एक अंतर्मन जे स्वतः त्या व्यक्तीलाच ठाऊक असतं. ह्या अंतर्मनामध्ये जर बिघाड झाला तर अशी व्यक्ती स्वतःशी बडबड करायला लागते, घुमायला लागते, हसायला लागते, चुटक्या वाजवायला लागते, स्वतःभोवती फिरायला लागते आणि अशा व्यक्तीला सुद्धा आपण भूताचा संचार झाला किंवा देवीचा संचार झाला असं म्हणतो. परंतु हा प्रकार त्या व्यक्तीच्या मनाच्या विरुद्ध होत असतो. हा प्रकार ती व्यक्ती मनाने करत नसते. म्हणजे पहिला प्रकार जो मी सांगितला की ढोंगाचा अंगात येणं किंवा नाटक करून अंगात येणं, या प्रकारामध्ये ती व्यक्ती मुद्दाम स्वतःभोवती हे वातावरण निर्माण करत असते आणि ह्या दुसऱ्या प्रकारामध्ये त्या व्यक्तीच्या मेंदूवरतीच परिणाम झाल्यामुळे आपण नेमकं काय करतो हेच त्या व्यक्तीला कळत नाही. त्यामुळे ह्या अंगात येण्यामध्ये त्या व्यक्तीचा कुठल्याही प्रकारचा दोष नसतो. अशा व्यक्तींना जर आपण योग्य आध्यात्मिक उपचार दिले किंवा मानसोपचार तज्ज्ञाकडे दवाखान्यामध्ये दाखवलं तर अशा व्यक्ती नीट होऊ शकतात. आणि तिसरा प्रकार यामध्ये आहे खरा संचार. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही पहिले जे दोन प्रकार सांगितले त्यावरून तर असं वाटतं की अंगात येतच नाही, तर असं नाहीये, खरा संचार सुद्धा असतो. हा खरा संचार म्हणजे काय, तर आपल्या ह्या शरीरामध्ये एकूण सात चक्र अस्तित्वामध्ये आहेत. हे सात चक्र तुमच्या शरीरामध्ये तुमच्या नाभिकमलापासून ते डोक्यापर्यंत अशी स्थित आहेत. या चक्राचं पहिलं चक्र जे आहे ते तुमच्या गुदस्थानामध्ये, म्हणजे जिथे आपण मांडी घालून बसतो, जो याला आपण बुड म्हणतो, ह्या तुमच्या बुडामध्ये आहे, याला म्हटलं जातं मुलाधार चक्र. हे तुमचं मुलाधार चक्र ज्या वेळेला जागृत होतं त्यावेळेला शरीरामध्ये कंपन जाणवू लागतात आणि ह्या कंपनांद्वारे शरीरामध्ये कंप होतो, शरीर आपोआप हलायला लागतं आणि अशा व्यक्तीने डोळे बंद केल्यास त्या व्यक्तीला काही वेळानंतर समाधी अवस्था प्राप्त होते.
या समाधी अवस्थेमध्ये त्या व्यक्तीला भूत, भविष्य आणि वर्तमान ह्याबद्दल थोड्याफार प्रमाणामध्ये काही घटना दिसू लागतात, जाणवू लागतात, समजू लागतात आणि ती व्यक्ती मुखातून जो शब्द काढते तो काही प्रमाणामध्ये सत्यसुद्धा होतो. याला म्हणतात खरा संचार. परंतु हा खरा संचार कोणाला आहे तर फार मोजक्या लोकांना. आणि हा संचार नेमका कसा होतो, या संचाराचे प्रकार नेमके कुठले, याबद्दल आपण माहिती घेऊया ह्या मालिकेच्या पुढील भागांमध्ये. तोपर्यंत जय माता दी, जय जगदंब, सर्वांचं कल्याण हो.